नमस्कार मैत्रिणींनो, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेचा फॉर्म भरताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टींची अडचण येत आहे किंवा आपल्याला कळत नाही नेमकं तिथे काय करायचं आहे. तर मी तुम्हाला आज त्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. इव्हन फॉर्म कसा भरायचा आहे, त्यामध्ये किती MB पर्यंत किंवा किती साईजपर्यंत आपला फोटो किंवा डॉक्युमेंट असावे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. मैत्रिणींनो, online form भरल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कुठेही जमा करण्याची गरज नाही. फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट जे आहेत त्या डॉक्युमेंटची साईज ही 5 MB पेक्षा कमी असावी लागणार आहे. 5 MB पेक्षा जर जास्त असेल तर आपला फोटो किंवा आपले डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाही. मैत्रिणींनो, इतक्या सगळ्या माता भगिनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे फॉर्म भरत आहेत, online form भरत आहेत, त्यामुळे काय होतं की ते ॲप खूप स्लो चालतं किंवा आपल्याला सबमिट जेव्हा आपण करतो तेव्हा ते सबमिट लवकर होत नाही. तर असं जर असेल तर सकाळी लवकर उठून हा फॉर्म भरावा. हा फॉर्म जर सकाळी लवकर उठून सबमिट केला, हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. लवकरात लवकर तुमचा फॉर्म सबमिट केला जाईल. मैत्रिणींनो, काही जणींनी अगोदर फॉर्म भरले आहेत तर त्यांनी पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. मैत्रिणींनो, फॉर्म भरताना नवीन हमीपत्र दिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये सुद्धा हमीपत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी हमीपत्र आणि फॉर्म सुद्धा दिलेला आहे. तो जर तुम्हाला कळला नसेल तर मला कमेंट करून कळवा. तो फॉर्म, ते हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट काढायची आहे, त्याच्यावरती व्यवस्थित साईन करायची आहे आणि तो फॉर्म आपल्या परत मोबाईलने फोटो काढून अपलोड करायचा आहे. मैत्रिणींनो, रेशन कार्ड अपलोड करत असाल तर पहिलं पेज आणि शेवटचे पेज असे दोन्ही फोटो एकत्र करून अपलोड करायचे आहेत, लक्षात ठेवा. अर्जदाराचा पत्ता म्हणजे आता जिथे महिला राहत आहे त्या ठिकाणचा पत्ता टाकायचा आहे, कुणीही विसरू नये. मैत्रिणींनो, आधी जे फॉर्म भरत होतो आपण ऑनलाईन त्यामध्ये जन्मठिकाणाची माहिती आपल्याला पूर्ण द्यायची होती. आत्ता आलेल्या अपडेटनुसार जन्मठिकाण हे ऑप्शन काढून टाकण्यात आलेलं आहे आणि आता फक्त आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो पत्ताच तुम्हाला पिनकोड सहित टाकायचा आहे. मैत्रिणींनो, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर मात्र तुम्हाला उत्पन्नाचा दाखलाच अपलोड करावा लागणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. मैत्रिणींनो, जॉईंट खाते चालत नाही. तुमचे एकटीचे सिंगल खाते कोणत्याही बँकेमध्ये असले तरीही चालणार आहे. तुमचे एकटीचे सिंगल खाते असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पोस्टाचे अकाउंट लोड करत असाल तर फक्त IPPB चेच अकाउंट चालणार आहे. अगोदरचा फॉर्म चुकला असेल तर तो आता दुरुस्त होणार नाही. तुम्हाला पहिल्यांदा फॉर्म भरतानाच फार व्यवस्थित भरायचा आहे, दोनदा दोनदा फॉर्म भरला जाणार नाही. मैत्रिणींनो, शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्माचा दाखला हा अगोदरच्याच नावाने असणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही, त्यामुळे तो अपलोड केला तरी चालतो, फक्त 15 वर्ष अगोदरचा असावा.
रेशन कार्ड अपलोड करत असाल तर रेशन कार्डवर महिलेचे नाव असणे गरजेचे आहे. म्हणजे तुमचे नाव त्या रेशन कार्डवरती असेल तरच तुम्ही ते रेशन कार्ड अपलोड करा, अन्यथा करू नका. आणि तेही 15 वर्ष पूर्वीचे, म्हणजे तुमचं नाव हे 15 वर्षापूर्वीचं असणं आवश्यक आहे. तुम्ही आत्ता अपडेट केलं आणि आत्ताच तुम्ही जर ते देत असाल तर ते घेणार नाही. बँक अकाउंट कोणतेही टाका, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला जे पैसे येणार आहेत ते DBT मार्फत येणार आहेत, म्हणजेच तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आधार कार्डला बँक लिंक असणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. सर्व कागदपत्रावर नाव, जन्मतारीख सारखी असणं आवश्यक आहे, नाही तर फॉर्म रिजेक्ट होईल. आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी कोणत्याही डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर दोन्ही साईड अपलोड करायच्या आहेत. मैत्रिणींनो, अजून एक खूप मोठा प्रश्न आपल्याला पडलेला आहे online form भरत असताना की इंग्लिशमध्ये भरायचा आहे की मराठीमध्ये, कारण आपण मराठीमध्ये भरत असताना अर्धा मराठी आणि अर्धा इंग्लिश असा होत आहे, त्यामुळे पूर्ण फॉर्म हा इंग्लिशमध्ये भरायचा आहे. ज्यांना online form भरता येत नाही त्यांनी फॉर्मची प्रिंट काढून अंगणवाडी सेविकांकडे जाऊन फॉर्म भरायचा आहे आणि त्यांच्याकडून ती रिसिप्टसुद्धा घ्यायची आहे. आपल्याकडे जर डोमेसाईल नसेल तर 15 वर्षापूर्वीचे कोणतेही एक डॉक्युमेंट असावे. यामध्ये रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला काहीही चालू शकतं. फॉर्म भरल्यानंतर कोणतीही पावती येत नाही. तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून तुम्ही तुमचे स्टेटस चेक करून घ्यायचे आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला तुमच्या फॉर्मचे पूर्ण अपडेट कळणार आहेत. फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही भरायचं राहिलं असेल चुकून तर फॉर्म दुरुस्तीला आल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर उत्पन्नाचा दाखला हा तुमच्या कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखाचा अपलोड करावा, तहसीलदाराने दिलेला असावा, ही मात्र त्याच्यामध्ये अट आहे. मैत्रिणींनो, बँक पासबुक अपलोड केले नाही तरी चालेल, कारण पैसे आधार DBTने येणार आहेत, त्यामुळे ॲपवरती अपलोड करणे मॅन्डेटरी नाही, गरजेचं नाही. मैत्रिणींनो, आपण फोटो काढल्यावर उजव्या साईडला रेड क्रॉस येतो जेव्हा अपलोड करतो तेव्हा, तर तो काढलेला फोटो कट करण्यासाठी आहे, त्यावर क्लिक केले की पुन्हा नवीन फोटो तुम्ही काढू शकता. उत्पन्नाचा दाखला अपलोड करताना तो 2024-25चा असावा याची सुद्धा सगळ्यांनी नोंद घ्यावी. जन्म दाखला मात्र जर कोणी काढला असेल तर तो आता तुम्ही अपलोड करू शकता. मैत्रिणींनो, तुमच्यापैकी जर कोणी संजय गांधी योजनेची पेन्शन घेत असेल किंवा PM किसान योजनेचे पैसे मिळत असेल किंवा अन्य कोणतीही योजनेचे पैसे मिळत असेल, हे पैसे 1500 किंवा 1500 पेक्षा जास्त असतील तर हा फॉर्म तुमच्यासाठी नाही, हा फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही. मैत्रिणींनो, एका कुटुंबामध्ये फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित मुलगी अर्ज करू शकते, बाकी महिलांना कुटुंबात लाभ मिळणार नाही.
कुटुंबात कोणी टॅक्स भरत असेल किंवा कुटुंबात फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. लाईव्ह फोटो अपलोड करा, पासपोर्ट साईज अपलोड करू नका. नवीन लग्न झालेल्या महिलेकडे काहीच कागदपत्र नसतील तर 15 वर्षाचा पुरावा म्हणून डोमेसाईल काढावे किंवा जन्माचा दाखला द्यावा, याला काही ऑप्शन नाही. रेशन कार्ड ऑनलाईनची प्रिंट निघते, ती अपलोड करू नका, फिजिकल रेशन कार्डचा फोटो काढून अपलोड करा. तर मैत्रिणींनो, हे होते अपडेट. काही खूप महत्त्वाचे प्रश्न जे फॉर्म भरताना आपल्याला पडले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची माझ्या माहितीनुसार मी पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तरीही काही राहिलं असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब आत्तापर्यंत जर केलेलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो. CLOUD MARATHI.